ही बघा आमची मुक्ता, तिला शाळेची इतकी आवड आहे ना, हट्ट करून मागे निघाली की मला शाळेत सोडून ये.
आ कुठे जायचं? आ चल
तर फायनली आम्ही निघालो शाळेमध्ये, म्हणजेच तिच्या अंगणवाडीमध्ये. हे बघा, ते बाहेर आल्यानंतर आता तिच्या आजीला म्हणजे दादीला बाय बाय करते आणि आत्तू चल म्हणते आणि जाता जाता मला रस्ता दाखवते कुठे आहे तिची अंगणवाडी.
बाय कर दादीला.
तिला माहिती आहे घरापासून अंगणवाडी कुठे आहे.
कुठे चालली तू? शाळेला चालली? कुठे तुझी शाळा?
आणि आम्ही पोचलो आता अंगणवाडीमध्ये.
हं? शाळा कुठे तुझी?
हे बघा, आतमध्ये गेल्यानंतर बॅग ठेवायचं नावच नाही, कारण तिला असं वाटतं कोणीतरी तिची बॅग घेऊन जाईल. कोणाच्या हातात देत नाही बॅग. मस्ती सुरू झाली सगळी, प्रार्थना चालू झाली. प्रार्थनामध्ये लक्ष सगळं बॅगकडेच आहे तिच्या. हे मामाच्या गावाला गाणं सुरू झालेलं आहे त्यांचं आणि तिचं ते फेवरेट म्हणजे तिचं इतकं आवडतं गाणं आहे ना, रडू नको बाळा आणि मामाच्या गावाला जाऊया. तिला खूप आवडतं हे गीत. तर मस्त अशी छान छान अंगणवाडीमध्ये बालगीतं झाल्यानंतर ती लक्ष देऊन ऐकते आणि हातवारे कसे करतात ते लक्षात ठेवते आणि घरी आल्यानंतर संध्याकाळी सर्वांना करून दाखवते. तर तिला खूप शाळेची आवड आहे, गोडी आहे आणि जितकं जास्त लोकांमध्ये राहील तितकं तिला आवडतं खूप छान. आणि नवीन नवीन लोकांशी ओळख करायलाही खूप आवडते तिला, घाबरत नाही ती.
तोंड आपलं कशाला,
तिच्या बाजूला तिचे फ्रेंड आणि त्यांची अशी मस्ती सुरू आहे. हे बघा, मध्ये ती आहे आणि साईडला तिचे फ्रेंड्स आहेत. मस्ती मस्ती सुरू आहे.
टोपी खाली रुपया, भाऊ माझा शिपाया.
त्यानंतर त्यांना काही असे गेम्स घेतले, त्यामध्ये फळांची नावं ओळखण्यासाठी सांगितलं, तर ते ओळखत होते.
अखंड मिरची. हे काय सांगा बरं? ग्रेप्स.
घरी जाण्याची आता थोडीशी घाई लागली होती, त्यामुळे खाऊच्या याच्याकडे सर्वांचं लक्ष होतं.
हा सांगा बरं, हातावरती करा बरं, दाखवा बरं मॅडमला हात वरती करून.
फायनली खाऊ घेतला आणि आम्ही घरी पोचलो. तर तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला?